खानदेशातील धुळे स्थानकावरून थेट मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत सध्या एकमेव रेल्वेगाडी धावते. धुळ्यासह जळगाव जिल्ह्यातील प्रवाशांना ही गाडी खूपच फायदेशीर ठरली आहे. चाळीसगावहून सकाळी लवकर मनमाड तसेच नाशिक जाण्यासाठी सोयीच्या ठरणाऱ्या या गाडीला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. खानदेशातील, विशेषतः धुळे जिल्ह्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबईसाठी स्वतंत्र रेल्वेगाडी सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून सातत्याने केली जात होती. अखेर ही मागणी लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने धुळे ते मुंबई दरम्यान स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करून प्रवाशांना मोठा दिलासा दिला आहे. प्रारंभी धुळे ते दादर स्थानकांदरम्यान त्रिसाप्ताहिक रेल्वेगाडी धावत होती. मात्र या गाडीला अल्पावधीतच प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने रेल्वे प्रशासनाने या गाडीचा विस्तार करून ती थेट मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत सुरू केली. ही गाडी गेल्या 2 वर्षांपासून नियमितपणे धावत असून धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील प्रवाशांसाठी ती एक महत्त्वाची आणि सोयीची रेल्वेसेवा ठरली आहे. गाडी क्रमांक 11011 धुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दररोज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून दुपारी 12 वाजता सुटते आणि त्याच दिवशी रात्री 8:25 मिनिटांनी धुळे येथे पोहोचते. तर परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक 11012 धुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस धुळे स्थानकावरून सकाळी 6:30 वाजता सुटते आणि दुपारी 2:15 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे दाखल होते. या दोन्ही गाड्यांना दादर, ठाणे, कल्याण, इगतपुरी, नाशिक रोड, निफाड, लासलगाव, मनमाड, नांदगाव, चाळीसगाव, जामदा आणि शिरूर या प्रमुख स्थानकांवर दोन्ही दिशांनी थांबे देण्यात आले आहेत. त्यामुळे खानदेशातील तसेच मध्य महाराष्ट्रातील प्रवाशांना मुंबई प्रवासाची मोठी सोय उपलब्ध झाली आहे.